परम धाम परम ब्रह्म परेशं परमेश्वरं विघ्ननेघ्नकरं शांतं पुष्टं कांतं अनंतकं सुरासुरेन्द्रैः सिद्धेन्द्रैः स्तुतं स्तौमि परात्परं सुरपद्मदिनेशं च गणेशं मंगलायनम्. या कुन्देन्दु तुषारहार धवला या शुभ्रवस्त्रावृता या वीणावरदंडमंडित करा या श्वेत पद्मासना या ब्रह्माच्युत शंकर प्रभृतिभिर्देवैः सदा वंदिता सा मां पातु सरस्वती भगवती निःशेष जाड्यापा. कस्तुरी तिलकं ललाट पटले वक्षस्थले कौस्तुभं नासाग्रे वरमौक्तिकं करतले वेणुकरे कंकणं सर्वांगे सुललितं हरितं कंठे च मुक्तावली गोपस्त्री परिवेष्टितो विजयते गोपाल चूडामणी. विघ्नहर्त्या गजाननाचं, ज्ञानदाता सरस्वतीचं आणि जगन्नियंत्या परमेश्वराचं चिंतन करून आपण भारतीय तत्वज्ञानाचा मूळ गाभा जे उपनिषद त्यातील ईशावास्य हे उपनिषद वाचत आहोत. ते वाचत असताना आपण मनाची आपल्या ध्यान साधनेसाठी मनाची पूर्वतयारी कशी करावी, भगवंतांनी शरीर आणि मनाची पूर्वतयारी कशी करावी हे सांगितलेलं आहे गीतेच्या 6व्या अध्यायात. नात्यश्नतस्तु योगोस्ति न चैकांत मनस्नतः न चाति स्वप्नशीलस्य जाग्रतो नैव चार्जुन युक्ताहार विहारस्य युक्तचेष्टस्य कर्मसु युक्त स्वप्नावबोधस्य योगो भवति दुःखा. हे अर्जुना, जो प्रमाणापेक्षा अधिक खातो किंवा फार कमी खातो, तसेच जो प्रमाणापेक्षा अधिक झोपतो किंवा जास्त जागरण करतो, त्या साधकाला योग सिद्ध होत नाही. त्याचा आहार विहार नियमित असला पाहिजे, तो कर्मामध्ये नियमित प्रवृत्त झाला पाहिजे, त्याची झोप आणि जागणे संयमित असले पाहिजे. अशा पुरुषाच्या समूळ दुःखाचा नाश करण्यासाठीच योग सिद्ध होतो. किंवा स्पर्शान कृत्वा बहिर्बाह्यांश्चक्षुश्चैवांतरे भ्रू प्राणापानो समो कृत्वा नासाभ्यंतरचारिणो यतेंद्रिय मनोबुद्धिर्मुनिर्मोक्ष परायणा विगतेश्चाभय क्रोधो यः सदा मुक्तेव सा.
बाह्य विषयांना बाहेर ठेवून दृष्टी दोन भुवयामध्ये स्थिर करून नाकामधून वाहणारा प्राण आणि अपान वायू यांना सम करून ज्याने इंद्रिये, मन आणि बुद्धी यांना वश करून घेतलेले असा मोक्षपरायण मुनी इच्छा, भय आणि क्रोधरहित झालेला आहे, तोच नित्यमुक्त आहे. किंवा शुचोदेशे प्रतिष्ठाप्य स्थिरमास आसनमात्मना नात्युच्छितं नातिनीचं चैलाजीन कुशोत्तरम तत्रैकाग्रं मनः कृत्वा यतचित्तेन्द्रिय क्रियः उपविश्यासने युञ्जाद् योगमात्मविशुद्धये समं काय शिरोग्रीवं धारयन् अचलं स्थिरा संप्रेक्ष्य नासिकाग्रं स्वं दिशाश्चानवलोकयन्. आसनावर पूर्वाभिमुख किंवा उत्तराभिमुख बसून शरीर, डोके, मान सरळ रेषेत स्थिर ठेवून स्वतःच्या नासिग्रावर दृष्टी स्थिर करून अन्य ठिकाणी न पाहता दृष्टी स्थिर करावी. मन एकाग्र करावे. चित्त आणि इंद्रियांच्या व्यापाराला संयमित करून उपासना करावी. उपासनेसाठी एकांत स्थान निवडावे. संकल्प प्रभवान कामांस त्यक्ता सर्वान् शेषतः मनसेव इंद्रिय ग्रामं विनियम्य समन्ततः. संकल्पामधून निर्माण होणाऱ्या सर्व कामनांचा संपूर्णपणे त्याग करून मनाने इंद्रिय समूहाला सर्व बाजूंनी चांगल्या प्रकारे वश करावे. किंवा यतो यतो निश्चरती मनश्चंचलमस्थिरं ततस्तदो नियम्येत तदात्मन्येव वशं नयेत. हे अर्जुना, ज्या ज्या विषयाकडे मन धावत आहे त्या त्या विषयापासून मन निवृत्त कर आणि ते आत्मस्वरूपामध्ये स्थिर कर. ज्याप्रमाणे सर्व पूर्ण तयारी झाल्यानंतरच, याप्रमाणे सर्व पूर्ण तयारी झाल्यानंतरच भगवान प्रत्यक्ष ध्यान प्रक्रिया स्पष्ट करतात. शनै शनै रूप परमे बुद्ध्या धृती गृहीतया मनःसंस्थं मनःकृत आत्मसंस्थं मनःकृत्वा न किंचिदपि चिंतये. क्रमाक्रमाने मन आणि बाह्य विषयापासून निवृत्त करून आत्मस्वरूपामध्ये स्थिर मनाला केल्यानंतरच ध्यान करता येते. या एकाच श्लोकाचा जरी परिपूर्ण अभ्यास केला तरी सुद्धा साधकाला ध्यान साधना समजू शकेल. शनै शनै रूप परमे बुद्ध्या धृती गृहीतया आत्मसंस्थं मनः कृत्वा न किंचिदपि चिंते.
क्रमाक्रमाने मन सर्व बाह्य विषयापासून निवृत्त करून आत्मस्वरूपामध्ये स्थिर करणे याला ध्यान म्हणतात. भगवान येथे साधकाला क्रमाक्रमाने लय करायला सांगतात, परंतु मनाचा लय करताना सुद्धा विशिष्ट क्रम आहे. स्थूल वस्तूचा लय सूक्ष्म वस्तूमध्ये, सूक्ष्माचा सूक्ष्मतरामध्ये आणि सूक्ष्मतर वस्तूचा लय सूक्ष्मतम वस्तूमध्ये करावा, म्हणजेच कार्याचा लय कारणामध्ये, कारणाचा लय कारणामध्ये व कारणाचा लय त्याच्याही कारणामध्ये करावा. ही प्रक्रिया अधिक स्पष्ट करण्यासाठी श्रुती येथे सांगते, यच्छेद्वांग नशी प्रज्ञस्तज्ञच्छेद ज्ञान आत्मनी ज्ञानमात्मनी महती नियच्छेद तच्छेदाच्छंत आत्मनी. प्राज्ञ म्हणजे विद्वान पुरुषाने सर्व इंद्रिय मनामध्ये, मनबुद्धीमध्ये, बुद्धी महत्त्वामध्ये आणि महत्त्व शांत स्वरूप असणाऱ्या विकारी निर्विशेष आत्म्यामध्ये क्रमाक्रमाने लय करावी. ध्यानाच्या वेळी सिद्धीची कामना, रूपदर्शन, भविष्य ज्ञान व्हावे, इच्छापूर्ती कामना, अतींद्रिय दर्शने व्हावीत, अशा कामना असतात. निधिध्यासाने प्रयोजन स्वस्वरूपात स्वस्थ होणे एवढेच आहे. ही अवस्था सहजावस्था प्राप्त करण्यासाठी बाकी सर्वाचा लय निराश केला पाहिजे. मनाचा लय करणे म्हणजे समाधी नाही. ही लयावस्था अज्ञानांतर्गत आहे. ही अव्याकृत उपासना आहे. मग ती अवस्था सहजावस्था कशी प्राप्त करावी? विवेकी साधकाने वाणी सर्व इंद्रियांचा मनात लय करावा. त्या मनाला ज्ञानरूप प्रकाश स्वरूप असलेल्या बुद्धीमध्ये त्याचा लय करावा. त्या बुद्धीचा हिरण्यगर्भामध्ये लय करावा आणि महदात्म्याचा शांत निर्विकार आत्मस्वरूपात साक्षी चैतन्य लय करावा. विवेकी पुरुषाने वाणीचा उपसंहार करावा. वाणी हा शब्द सर्व इंद्रियाचे उपलक्षण आहे. इंद्रियाचा उपसंहार मनामध्ये करावा आणि मनाचा ज्ञानरूपी बुद्धीमध्ये प्रकाश स्वरूप बुद्धीमध्ये लय करावा. कारण बुद्धीच मन वगैरे इंद्रियांना व्याप्त करते, म्हणूनच ती मन इंद्रियाचा आश्रय अधिष्ठान आहे. ती बुद्धी मग प्रथमच असलेल्या महात्म्यामध्ये हिरण्यगर्भामध्ये लय करावी. म्हणजे हिरण्यगर्भाचा जसा स्वभाव आहे, स्वच्छ स्वभाव, रागद्वेष विकारारहित, तसा स्वभाव व्यष्टीबुद्धीने करावा. नंतर हिरण्यगर्भाचा व्याकृत लय न करता निर्विकार स्वरूपाच्या आत्म्यामध्ये लय करावा. तो महदात्मा हिरण्यगर्भ शांत स्वरूपाचा मुख्य आत्म्यामध्ये, निरव शांत स्वरूपाच्या आत्म्यामध्ये लय करावा. या ठिकाणी सर्व विकार विशेष प्रत्ययाचा निराश होतो, संकल्प विकारांचा निराश होतो. सर्वाच्या आत अधिष्ठान स्वरूपाने असणारा निर्विकार सर्व बुद्धी प्रत्ययाचा साक्षी असणाऱ्या मुख्य आत्म्यामध्ये लय करावा. हीच निधिध्यासना ब्रह्माध्यास बाधित समाधी ज्ञान समाधी आहे. या मंत्रामध्ये श्रुती निधिध्यासना अंतरंग साधना स्पष्ट करते. ध्यानाचे प्रयोजन ही मनाची एकाग्रता करणे नाही, सिद्धी दर्शन हे नाही, तर स्वतःच्या स्वरूपाची सुस्थिती प्राप्त करणे, स्वस्थ होणे होय. ज्यामध्ये मनातील संकल्प विकल्प आपोआप गळून पडतात. जीवामध्ये असलेला अहंकार मकार हा भाव देखील नाहीसा होतो. इतकेच नव्हे तरी मनाची लयावस्था देखील नाही, कारण लयावस्था ही अज्ञानाची अवस्था आहे, सुषुप्ती अवस्था आहे. त्यामुळे ही साधना शास्त्रामध्ये आत्मस्वरूपाच्या उद्देशाची श्रवण मनन झाल्यानंतर सांगितलेली आहे. अंतरंग साधना आहे, ज्या श्रवणा मननामधून साधकाने दीर्घकाळ आत्मनात्मविवेक करून तत् आणि तम पदाचा सर्वांगीण सखोल वाच्यार्थाने लक्षार्थाने विचार केलेला आहे व उपाधी व उपाधीचे सर्व भेद निराश केलेले आहेत. सर्व संकल्पना विकल्प जीव जगत परमेश्वर या सर्व भेदांचा निराश केलेला आहे. आणि याचाच परिपाक म्हणजे त्याच्या अंतःकरणात जीव ब्रह्मैक्य वृत्ती सोहम अहम ब्रह्मास्मी ही अखंडाकार ज्ञानवृत्ती निर्माण झालेली आहे. याच वृत्तीने अंतःकरणातील अज्ञान रूपी आवरण व असंभावना नष्ट झालेली आहे. ज्ञान निष्प्रतिबंधक संशय विपर्य रहित करण्यासाठी आणि ज्ञाननिष्ठा प्राप्त करण्यासाठी निधिध्यासना सांगितलेली आहे. नैव किंचित करोमि ती युक्तो मन्ये तत्त्ववित पश्यन शृण्वन् स्पृश्यन् जिघ्रन् नश्नन् गच्छन् स्वपैन श्वसन प्रलपन् विसृजन् गृह्णन् उन्मिषन् निमिषन् निर्मिषन् अपि इंद्रियाणि इंद्रियार्थेषु वर्तन्ते इति धारयन्. चालता बोलता उठता बसता शरीर इंद्रियाच्या सर्व क्रिया घडत असताना मी काही करीत नाही, मी अकर्ता अभोक्ता परब्रह्म आहे. या ज्ञानाने जो अलिप्त अस्पर्शित राहतो. कर्मण्य कर्मया पश्चेत अकर्मणीच कर्मया स बुद्धिमान मनुष्येषु संयुक्त कृत्स्न कर्म कृतो. जो कर्मामध्ये अकर्म स्वरूप आत्मा पाहतो आणि अकर्म स्वरूप आत्म्यामध्ये कर्माचा झालेला अध्यास पाहतो, तो सर्व मनुष्यामध्ये ब्रह्मज्ञानी असून कृतकृत्य आहे किंवा सर्व कर्मानि मनसा संन्यस्यास्ते सुखमवशी नवद्वारे पुरे देही नैव कुर्वन्न कार्य. ज्याने आपल्या अंतःकरण वश करून घेतलेले असा पुरुष सर्व कर्माचा मनाने संन्यास करून नवद्वार रूपी इंद्रियामध्ये निश्चितपणे काही न करता किंवा करविता अनायासाने स्वस्वरूपामध्ये राहतो किंवा यत्र यत्र मनो याति तत्र तत्र समाधयः. ज्या ज्या ठिकाणी ब्रह्मज्ञानी पुरुषाचे मन जाते त्या त्या ठिकाणी तो नित्य समाधी अवस्थेमध्ये असतो. प्रतिबोध विदितम मत मत ममृतत्वं च विंदते. प्रत्येक वृत्तीमध्ये चैतन्य साक्षी स्वरूपाने व प्रकाश स्वरूपाने ही अवस्था लयावस्था नसून बाधित समाधी ज्ञान समाधी आहे. आत्मस्वरूपाच्या यथार्थ सम्यक ज्ञानाने या सर्वाचा निराश करावा. यानंतर मग फक्त आत्मा राहतो. तीच सहजावस्था आहे. क्रमाक्रमाने मन सर्व बाह्य विषयापासून निवृत्त करून आत्मस्वरूपामध्ये स्थिर करावे. साधनेमध्ये अत्यंत सावधान दक्ष असावे. बाहेरचा घट ज्याप्रमाणे पाहतो त्याप्रमाणे शरीर, इंद्रिय, मन यांना सावधानतेने पाहत पाहत साक्षी भावापर्यंत आले पाहिजे. सर्व बुद्धी प्रत्ययांचा मी साक्षी आहे, इतकी सावधानता हवी. मी साक्षी आहे ही देखील दृश्याच्या अनुषंगाने वृत्ती आहे व या वृत्तीची साक्षी होता आले पाहिजे. Over the observer, in the process of observation, observer himself dissolve. सर्व त्रिपुटीचा निराश होऊन ॲब्सोल्यूट अवेअरफुल सायन्स सायलेन्स ही अवस्था प्राप्त होती. येथे लयावस्था म्हणजे पॉसिव्ह सायलेन्स असते आणि silence is the nature of awareness. ही ज्ञानजन्य सदावस्था आहे. ती अवस्था प्राप्त करणे म्हणजे ते होणे आहे. Knowing is self is being. संसार अज्ञानजन्य कल्पित असल्यामुळे या सर्व कल्पनांचा निराश झाल्यास कारणाशात कारणास या न्यायाने संसाराचा निराश होतो. याप्रमाणे प्रत्येक आत्मस्वरूपामध्ये निरुपाधिक आत्मस्वरूपामध्ये सर्वांचा पूर्णपणे निराश करून जे जे मिथ्या अज्ञानामध्ये निर्माण झालेले नामरूपात्मक कर्ता करण क्रिया कर्म कर्मफल भोक्ता या सर्वांनी युक्त असलेला हा व्यष्टी समिष्टी प्रपंच मिथ्या अज्ञानापासून निर्माण झालेला आहे. या सर्वांचा कार्यकारणासहित लय आत्मचैतन्यामध्ये करावा, कारण आत्मचैतन्य हे सर्वांचे अंतिम आश्रयस्थान आहे. श्रुती म्हणते महत परम व्यक्तम व्यक्तात् पुरुष पराः पुरुषान्न परम किंचित सा काष्ठा सा परागती.
महत म्हणजेच हिरण्यगर्भ होय. त्याच्यापेक्षा अव्यक्त श्रेष्ठ आहे. अव्यक्तापेक्षा आत्मचैतन्य म्हणजेच पुरुष श्रेष्ठ आहे. अव्यक्ताहून श्रेष्ठ असणारा पुरुष हा सर्व विश्वामध्ये म्हणजेच कार्य कारणाचे अधिष्ठान आहे. यामुळे पुरुषाहून अन्य काही श्रेष्ठ नाही, म्हणून तो निरातिशय आहे. तो सर्व जीवांची अंतिम गती आहे. हेच निरातिशय आनंद स्वरूप सत्य स्वरूप आहे. म्हणून ज्ञानाने या परम पुरुषाव्यतिरिक्त जे जे काही आहे त्या सर्वाचा निराश करावा. थोडक्यात सर्वांचा निराश झाल्यानंतर राहते ते शुद्ध चैतन्य स्वरूप, याला ज्ञान समाधी असे म्हणतात. या व्यतिरिक्त जे जे काही आहे ते सर्व मायांतर्गत अज्ञानांतर्गत आहे असे सांगून श्रुती पुढे जाते. पुढील मंत्रांना आचार्य संगती देतात. माणूस त्याप्रमाणे भाष्यकार या भाष्यामधून पुढील सर्व मंत्रांचा संबंध सांगत आहेत. ज्याप्रमाणे नववा मंत्र चालू होण्यापूर्वी आचार्यांनी संगती भाष्यामध्ये पहिल्या 8 मंत्राचे संग्रहरूपाने परीक्षण करून त्याचा अभिप्राय सांगितला होता. त्यानंतर 9 ते 14 या मंत्राच्या मध्ये श्रुतीने सांगितलेला त्याचा अभिप्राय सार रूपाने भाष्यकार या भाष्यामध्ये सांगतात. 9 ते 14 या मंत्राच्या मधून प्रामुख्याने 2 सहस समुच्चय सांगितलेले आहेत. कर्म आणि उपासना यांचा समुच्चय, व्याकृत उपासना आणि अव्याकृत उपासना यांचा समुच्चय, असे 2 समुच्चय सांगून त्यांनी फळे प्रतिपादित केलेले आहेत. हे सर्व समुच्चय अज्ञानांतर्गत असल्यामुळे त्याची फळे अज्ञान स्वरूप आहेत. कर्म उपासना आणि व्याकृत अव्याकृत उपासनेचे कधीही मोक्षफळ प्राप्त होत नाही. हे सर्व विस्तारपूर्वक श्रवण केल्यानंतर उपासकाच्या मनामध्ये आपोआप जिज्ञासा आणि मुमुक्ष तत्व निर्माण होईल व कशानेही मोक्षफळ होत नसेल तर मोक्षफळ किंवा निरातिशय अमृतत्व कोणत्या साधनाने उपायाने प्राप्त होईल या जिज्ञासेने साधक स्वतः अमृतत्वाच्या प्राप्तीसाठी प्रार्थना करीत आहे. ती प्रार्थना श्रुती 15 आणि 16 पुढील 2 मंत्रामधून स्पष्ट करते. या 2 मंत्रांना भाष्यकार संगती देतात. भाष्यकार म्हणतात की आम्ही मागील मंत्राच्या मधून 2 प्रकारची मानुष्य फळे सांगितली. मानुष्य वित्त साध्यम फलम, जे फळ मनुष्याच्या वित्तामधून निर्माण होते, म्हणजे मनुष्य स्वतः जे जे कर्म करतो त्या कर्मामधून स्वप्रयत्नाने जे जे फळ प्राप्त होते त्याला मानुष्य वित्त साध्य फळ असे म्हणतात. टीकाकार स्पष्ट करतात, शरीर पाठवम गोभू हिरण्यदी साधन संपत्तीश्च मानुषम वित्तम. शरीराचे सौंदर्य, स्वास्थ्य, गोधन, पशुधन, स्थावर जंगम मालमत्ता, सोने नाणे हे सर्व धन मनुष्य कर्माच्या साह्याने प्राप्त करत असल्यामुळे त्याला मनुष्य वित्त साध्य फळ असे म्हटले जाते. दैववित्त साध्य फळ टीकाकार स्पष्ट करतात, दैवम वित्तम देवता देवता ज्ञानम. दैववित्त म्हणजे उपासनेच्या साहाय्याने प्राप्त होणारी देवलोक प्राप्त होय. हे सर्व फळ आम्ही प्रकृतीलयाच्या अवस्थेपर्यंत स्पष्ट केलेले आहे. इतकेच नव्हे तर ते फळ शास्त्र रक्षणाने युक्त आहे. याचे कारण हे फळ आम्ही आमच्या बुद्धीमधून सांगितलेले नसून शास्त्रानेच प्रतिपादन केलेले आहे. अशा प्रकारे ही सर्व फळे संसारांतर्गत आहेत. भाष्यकार दोनच शब्दामध्ये या सर्व मंत्राचे सार सांगतात. एतावती संसारगती ही सर्व संसारगती अविद्येची गती आहे, अविद्या स्वरूप आहे. अनेक श्रुती आणि स्मृतीमधून याला प्रमाणभूत आहेत. कर्मणा पितृलोका ऊर्ध्वं गच्छन्ति सत्त्वस्था मध्ये तिष्ठन्ति राजसा जघन्य गुणवृत्तिस्ताधो गच्छन्ति तामसाः. आ ब्रह्म भुवनाल्लोका पुनरावर्तिनोऽर्जुन क्षीणे पुण्ये मर्तलोकं विशन्ति. यथा कर्म तथा श्रुतम यथा य कर्मचितो लोक क्षीयते तथा अमुत्रापि पुण्यजीतः लोक क्षीयते. यत् कृतकं तत् अनित्यम इति कृती महोदधो पतनकारकम फलम शाश्वतम गती निरोधकम. या प्रकारे सर्व गती संसाराच्या गती आहेत. शेवटचे कारण ब्रह्म उपासनेचे अंतिम फळ म्हणजे प्रकृती लय हे सुद्धा अविद्या स्वरूप आहे. मग साधकाला अपेक्षा निर्माण होईल की याच्या अतीत असणारे म्हणजे संसाराच्या अविद्येच्या अतीत असणारे फळ कोणते आहे? यावर भाष्यकार म्हणतात की अहो हे फळ तर आम्ही पूर्वीच सांगितलेले आहे. यास्मिन सर्वाणि भूतान्यात्मैवा भूद्विजानतः तत्र को मोहः कः शोकः एकत्वमनुपश्यतः किंवा यस्तु सर्वाणि भूतान्यात्मन्येव अनुपश्यति सर्वभूतेषु चात्मानं ततो न विजुगुप्सते. याच उपनिषदामध्ये काही मंत्रांच्या पूर्वीच हे फळ विस्तारपूर्वक सांगितलेले आहे. सर्वात्मभाव हेच परमोच्च फळ आहे. ईशावास्यम इदगम सर्वम ही निरतिशय ज्ञानाची अखंड अद्वैताची दृष्टी आहे. आणि ही दृष्टी प्राप्त करण्यासाठी म्हणजे ज्ञाननिष्ठा प्राप्त करण्यासाठी एषणत्रय संन्यास हे प्रमुख साधन आहे. एषणत्रय संन्यास म्हणजेच पुत्रेच्छा, वित्तेच्छा, लोकेच्छा यांचा पूर्णतः त्याग करणे हे सर्व आम्ही पूर्वी सांगितलेले आहे. श्रुती म्हणते न कर्मणा न प्रजया धनेन त्यागेनैके अमृतत्व मानशु.
कर्माने, प्रजोत्पत्तीने किंवा धनाने अमृतत्वाची प्राप्ती होत नाही. केवळ त्यागाने साधकाला अमृतत्वाची प्राप्ती होते. तीच निरातिशय स्वरूपाची प्राप्ती आहे. त्यानंतर मिळवण्यासारखे काही शिल्लकच राहत नाही. भगवान म्हणतात, त्यक्ता देहम पुनर्जन्म नैति मामेति सोर्जुन. प्रारब्धाच्या क्षयाने शरीराचा नाश झाल्यानंतर तो कधी पुन्हा जन्माला येत नाही. तो माझ्या स्वरूपाला प्राप्त होतो. किंवा यल्लब्धा अपमान सिद्धो भवती अमृतो भवती तृप्तो भवती. जे स्वरूप प्राप्त झाल्यानंतर तो पुरुष स्वतःच पूर्ण कृतकृत्य आनंद स्वरूप होतो. त्याला प्राप्त करण्यासारखे काही शिल्लकच राहत नाही. जे स्वरूप प्राप्त केल्यानंतर रसो वैसा रसगुह्यो वायम लब्ध्वानंदी भवती. परब्रह्म हे स्वतःच आनंद स्वरूप असून त्याच्या प्राप्तीने जीव स्वतःच आनंद स्वरूप होतो. किंवा यद्गत्वा न निवर्तन्ते तद्धाम परमं मम. ज्या ज्या स्वरूपाला प्राप्त केल्यानंतर जीव पुन्हा संसारात येत नाही तेच माझे परमधाम आहे, माझे स्वरूप आहे. किंवा श्रुती म्हणते, यत्र नान्यत् पश्यति नान्यत् शृणोति नान्यद् द्विजानाति स भूमा इति. ज्या स्वरूपामध्ये तत्वज्ञानी पुरुष स्वस्वरूपाव्यतिरिक्त अन्य काही पाहत नाही, श्रवण करीत नाही, अन्य वस्तू जाणत नाही, तीच अद्वैताची परमोच्च अवस्था आहे. तेच भूमा निरातिशय व त्या अवस्थामध्ये द्रष्टा दृश्य दर्शनादी व्यवहाराचा द्वैताचा अत्यंत अभाव होतो. तीच कार्यकारणाच्याही अक्षराक्षराच्याही व्याकृत अव्याकृताच्याही अतीत असणारी परमोच्च स्थिती आहे. या प्रकारे वेदांनी प्रतिपक्षित केलेले प्रकृती आणि निवृत्ती या दोन मार्गाचे या उपनिषदामधून विस्तारपूर्वक वर्णन केलेले आहे. वेदांच्या मध्ये प्रवृत्ती लक्षणात्मक वेदार्थाचे विधी निषेध रूप दोन भेद स्पष्ट केले जातात. उदाहरणार्थ दर्श पूर्णमा साध्याम स्वर्ग काम यजेत हे विधान विधिरूप प्रवृत्ती दर्शवते, तर ब्राह्मणो न हंतव्य हे विधान निधिरूप प्रवृत्ती दर्शवते. म्हणजेच वेदांच्या प्रवृत्ती मार्गामध्ये सर्व विधी निषेध म्हणजेच योग्य अयोग्य पाप पुण्य धर्म अधर्म याचे स्पष्टीकरण केलेले हा विधी निषेधात्मक भाग बृहदारण्य उपनिषदाच्या अवज्ञांत भागामध्ये प्रवज्ञांत भागामध्ये प्रकाशित झालेला आहे. प्रवज्ञांत म्हणजेच बृहदारण्य उपनिषदाचा पहिला आणि दुसरा हे दोन अध्याय होत. या दोन अध्यायामध्ये कर्म कर्म फळाचे प्रतिपादन केलेले आहे. म्हणूनच बृहदारण्य उपनिषदाचा प्रवग्रांत भाग प्रवृत्तीपर आहे आणि त्यानंतरचा तिसऱ्या अध्यायापासून सर्व भाग निवृत्ती लक्षणात्मक वेदाचे प्रतिपादन करतो. म्हणून बृहदारण्य उपनिषद हे अभ्यासासाठी अत्यंत योग्य असे उपनिषद आहे. त्यामध्ये श्रुती साधकाला क्रमाने उपदेश देते. गर्भधारणेने आपल्या जीवनाला आरंभ होतो आणि अंत्येष्टी म्हणजे स्मशानात जाणे हे त्या जीवाचे शेवटचे कर्म आहे. या प्रकारे गर्भधारणा झाल्यापासून स्मशानात जाईपर्यंत जाण्याच्या इच्छेने जो कर्म आणि उपासनेचा समुच्चय करतो त्याचे फळ श्रुतीने पूर्वीच विद्यामच्या विद्यामच यस्तद्वेदो भयंसः अविद्याया मृत्युं तीर्त्वा विद्यया मृतमश्नुते या मंत्रामध्ये सांगितलेले आहे. जो यज्ञ यागादी अग्निहोत्रादी कर्म करतो आणि उपासना करतो तो कर्माच्या साहाय्याने मृत्यूला पार करतो आणि उपासनेने अमृतत्वाची प्राप्ती करतो. किंवा त्याही पुढे जाऊन श्रुतीने सांगितले होते की व्याकृत उपासनेने मृत्यूला पार करून अव्याकृत उपासनेच्या साहाय्याने साधक अमृतत्वाची प्राप्ती करतो. या सर्व मंत्रांच्या मधून प्रत्येक शब्दाचा शब्दार्थ गूढार्थ आपण विस्तारपूर्वक पाहिलेला आहे. जे साधक या सर्व उपासना सकाम भावनेने करतात त्यांना गौण फळ प्राप्त होते आणि जे साधक ही सर्व कर्म आणि उपासना निष्काम भावनेने करतात त्यांना चित्तवृत्ती आणि चित्ताची निश्चितता, निश्चलता आणि क्रमाने ज्ञान, ज्ञाननिष्ठा, मोक्ष प्राप्ती हे फळ प्राप्त होते. मग हे निरतिशय अमृतत्व परमोच्च असणारे मोक्ष फळ आम्हाला कसे प्राप्त होईल ही जिज्ञासा श्रेष्ठ उपासकांच्या अंतःकरणात निर्माण होते. असेच उपासक या ठिकाणी प्रार्थना करतात. तर आज आपण इतकं वाचन करून इथं थांबतो आहोत. उद्या याच्या पुढचं वाचन आपण करू. या वाचनासाठी साह्यभूत होणार वेदचक्षूच हे प्रांगण आणि पावले सर, सुषमाताई यांचं सहकार्य याबद्दल मी धन्यवाद अभिव्यक्त करून आजचं माझं हे उपनिषद वाचन इथं थांबवते.